प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
भाजप निवडणूक प्रभारी डॉक्टर राहुल आहेर यांच्या समीर भुजबळ भेटीने राजकीय वर्तुळात खळबळ. बातमी येवला, जिल्हा नाशिक येथून. येवला तालुक्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लक्षात घेता राजकीय हालचालींना वेग आला आहे. भारतीय जनता पक्षाचे येवला निवडणूक प्रभारी आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी येवला येथील भुजबळ संपर्क कार्यालयात माजी खासदार समीर भुजबळ यांची भेट घेऊन निवडणूक तयारीबाबत चर्चा केली. या चर्चेत महायुती घटक पक्षांमध्ये समन्वय, उमेदवारी वाटप आणि स्थानिक राजकीय समीकरणे या मुद्द्यांवर विचारविनिमय झाला. मात्र नगराध्यक्षपदाची उमेदवारी भाजप उमेदवारालाच द्यावी अशी आग्रही मागणी स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केली आहे. अनेक पदाधिकाऱ्यांनी निवडणूक स्वबळावर लढवावी अशी मागणी केल्याने राष्ट्रवादी भाजप युती होण्याची चिन्हे कमी दिसत आहेत. भाजप शहराध्यक्ष मीनानाथ पवार यांनी पत्रकारांशी बोलताना याबाबतीत दुजोरा दिल्याने भविष्यात युती होणार याबाबत भाष्य करणे उचित ठरणार नाही. महायुतीमधील सर्व घटक पक्षांशी संवादासाठी दारे खुले आहेत, मात्र नगराध्यक्षपद भाजपच्या कार्यकर्त्यांच्याच खात्यात जाणार हा आमचा पक्षाचा ठाम निर्धार आहे. दरम्यान या घडामोडींमुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजप युती होण्याची शक्यता कमी झाल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. येवला नगर परिषद निवडणुकीत त्यामुळे स्थानिक पातळीवर तिरंगी लढत होण्याची चिन्हे दिसत आहेत. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.